भाऊजी उठा भर, सगळं ऊन डोक्यावर आलं तरी अजून झोपलाच आहे तुम्ही. ओ भाऊजी, बाई हे काय उठायचं दिसत नाहीत आता. अहो भाऊजी उठा की, सकाळ सकाळ लवकर उठावं, काम आवरावी ती, परत पोरं येतील कलर लावायला, मग काय असंच थांबणार आहे का?
कलर लावायला
मग आज धुलीवंदन आहे की.
आज धुलीवंदन आहे.
हो धुलीवंदन आहे, उठा आता.
आज धुलीवंदन आहे. शीतलने देवपूजा केली असेल आज. धुलीवंदन म्हणल्यावर तिने सगळं आवरून पण ठेवलं असेल ना. कसली भारी दिसत असेल ना ती. तशी बी रोजच सुंदर दिसते म्हणा, असो, पण पहिला रंग मात्र मीच लावणार तिला. तिला लावलेला तो लाल रंग तिच्या गालावर किती भारी दिसेल ना. अरे पण ती मला लावून देईन का?
बाई अजून कसल्या धुंदीत आहे हो भाऊजी, उठा लवकर, आवरा काम पटापटा.
उठला नाही वय अजून? तुला रात्रीच म्हणलंय ना ती भरणं करून घे म्हणून.
घेतो.
आता लाईट जाईन ना, आता काय बोंबलत जाणार आहे? वर झोपावा कवर नाही काय गिन्यान आहे का नाही? हे धर ह्याला घाल खावी. अक्कल बंद होती बा आपली तर.
आता केळ दे की इकडं, धर.
गुड्डू दादा happy holi.
अय अरे काय आता मागाशी शर्ट घेऊन आलोय नवा.
अहो holi
हा लय थोडं लाव
थोडं लावतो की थोडं. हां थांबा. थोडंच लाव.
दे थोडं, तुला बी लावू दे केला का.
असू दे आता holi.
बस बस बस.
ए हो माग. शीतल पाटील नाव आहे माझं, कळलं ना? असं कोणी पण येऊन कलर नाही लावू शकत मला. होतो माग देऊ एक.
holi.
ए तुला का बोट धरायला लावलं की हात धरायला लागला वे? हा कोणाही माहित नाही वे ती माझी बारकी बहीण आहे आणि तिला कलर लावतोय वर. हा चल अवघडच आहे राव.
स्किन इन्फेक्शन आहे मला, आणि स्किन इन्फेक्शन गेलं तेल लावत, पण शीतल पाटील आहे मी. काय यार दादा तुझे मित्र पण.
बरं जा तू.
अरे राम्या, अरे का रे एवढ्या लवकर कोणासोबत लोड खेळून आला
अरे कशाची दुलगड, काय गुड्डू दादाने लावलाय कलर.
एवढ्या सकाळ सकाळ? आणि काय तू कशाला गेलता त्यांच्या घरी?
गेलतो असंच.
असंच म्हणजे
अरे असं तुला माहित नाही का मी सारखं जातो गुड्डू दादावर?
आज कशाला गेलता पण?
अरे ती शितली कुणालाच कलर लावून द्याय नाही, आणि मी तिला काय कलर लावाय गेलो, माझा अपमानच केला.
<laughs> अरे तुझा अपमानच करणार की. थोबाड बघितलंय का आरशात? शाहरुख खान लागून गेला काय तिला कलर लावायचो? हा आला मोठा कलर लावाय शितलीला, थोबाड वांग्यावाली गेलाय शाहरुख खान बनून. बरं चल रामडू, येतो, खेळू दुपारून कलर.
शितले, माझा पान उतारा केलास काय? थांब तुला दाखवतो राम काय चीज आहे ती.
नमस्ते शेठ.
का पाहिजे?
दोन कलरच्या पुड्या द्या ना. ऐका ना, त्यात आहे ना लाल रंग एक असला पाहिजे बरं का.
कोणता पाहिजे?
मग दुसरी कोणती पण एक द्या.
ठीक.
लाल एक आणि दुसरी कोणती पण एक द्या. कितीला एक पुढे?
20ला.
20ला एक आहे का? हे का?
केशा, अरे इथं काय करतो रे?
अरे आल तो कलरच्या पुढे गेला.
अरे लका पण कलर घ्यायला आलाय, अख्खं गाव ना गाव हिंडलं तुला, एनर्जी ना एनर्जी गेली माई. कोल्ड्रिंक पाच चल.
हे बाबा माझ्याकडे नाही पैसे होतं तेवढं देऊन टाकले त्यांना.
हा तू आहे का बाकी सगळ्याला पैसे येतं, कुरकुर तरी चारला का?
अरे नाही बाबा, माझ्या तेवढे बी पैसे नाही राहिले.
म्हणजे एवढं कलरवर एवढं पैसे संपवलं काय?
हा ह्यालाच गेलं सगळं.
आणि लाल कलर घेतलाय होय तसला?
ते प्रेमाचा रंग आहे लाल, तुला नाही कळायचं.
अरे अरे जिच्यासाठी तो लाल कलर घेतलाय ना, तू कुणालाच कलर लावून द्याय नाही.
खरंच काय
अरे कुणालाच लावून द्याय नाही, कलरच नाही लावून देत ती.
कुणालाच लावून देत नाही?
नाही कुणालाच नाही.
असू दे, चल बघू आपण.
बरं चल, काय विषय कळन तरी.
हां.
तायडे, तुला माहिती आहे का, मी एक वर्षात होतो का नाही तेव्हा हे झाड लावलंय मी. केवढं आलंय बघ.
तर तुला काही कळत तरी होतं का रे? काहीच्या काय फेकू नको माझ्या समोर.
मीच लावलेलं आहे झाड. वाटलं तर आपणला विचार, सांगते तुला ती. ए कलर लावू नको तिला.
अरे पण का?
तिला ती इन्स्पेक्शन होतं तिला.
स्किन इन्फेक्शन असतं ते.
हा तेच ते होतं तिला.
हो का ग शीतल? हो. बरं ठीक आहे, आपण कलर नको खेळायला, पण फिरायला तर जाऊ शकतो. तूच तर म्हटली होती मला गाव फिरायला जायचंय. नको. का ग?
फिरायला गेलं तर कुणी कलर लावला तर मग काय करायचं ग?
मी येतो तुमच्यासोबत.
होय रे केशा, अरे तू गुट्या सोडी ना केला का तिला?
हां, त्या गोट्याला बांगोळीला का तिला कुठं सोडत नाही का, जिकडं तिकडं तिच्याच मागं हिंडत आहे.
कोणाची हिंमत आहे बघतो कलर लावायची तुम्हाला. गुड्डू दादा म्हणतात मला गावात नुसतं अशी एक झलक जर टाकली का नाही तर अख्खं गाव भेटतं मला. चला जाऊ फिरायला.
बरं ठीक आहे, चला चला.
चला.
ऐ माझ्याकडे एक प्लॅन आहे.
काय प्लॅन?
हा हा एक, चल तुला सांगतो.
कसला प्लॅन?
अय रामड्या इकडे
हा गुड्डू दादा काय हो?
कुठं चालाय रे?
घरी चाललो होतो.
कार बस चल, जायचंय आपल्याला.
चाललो होतो, काम आहे घरी. नाही नको.
अरे काय एवढं नाटकं करतोय, बस लवकर चल, मंदिरात जाऊन यायचंय. देवाला नाही म्हणतात का? बस लवकर ये.
बरं रे.
यार कुठं?
पाय पडाय.
अरे थांब इथंच, असं बी तुझं नशीब फटकं आहे. थांब इथं, काय मागणार आहे देवाकडं?
अरे केशाला का ते पार लाल करून आणलेलं उन्हाने पिवळं झालं, पण तू काय गुडू दादा जायना, त्याला कळाले अहो तो आपली ना इथं दुलवड करून टाकीन. चल बाबा नको.
ए थांब, दिसतो तितकं मला काय तू सोपा समजतो काय रे?
हा मग काय ते लय हाणतो त्यो.
असू दे ना. अरे गुड्डू दादा कसला बी असू दे, दिसतो तितका सोपा नाही. मी काहीतरी प्लॅन केला असेल ना मी. बघ आता तो कसा लागतोय कामाला. फक्त तू थोडासा धीर धर, आगे आगे देख होता है क्या.
काय राम काय लागा लय चेक तर सकाळी अवघड झालं तर.
काय
हां 3 लाखाचा चेक होता राहून काय. अरे काय करतोय त्या फोनमध्ये सारखं?
चेक. थांबा तुम्ही, अहो मला मेसेज पाठवायचा येईना.
कोणाला पाठवतोय मेसेज?
थांबा तुम्ही.
कोणाला? हॅलो, हा बोलतोय. काय झालं? मी असताना आपण कसं काय का? थांब थांब, मी आलोच 5च मिनिटात. आलो आलो 5 मिनिटात आलो. तायडे मला जावं लागतंय,
काय झालं?
का रे,
मॅटर झालं एक.
कसं?
काय झालं?
आ मॅटर झाला, जावं लागतंय मला.
मी पण येतो.
तू ह्यांच्यापाशी थांब की लक्ष द्यायला. हा ह्यांना काय पाहिजे ती हे थांबवलं तुमच्यापाशी.
बरं बरं.
जातो मी, मॅटर झालाय, मला जावं लागतंय.
अरे पण झालंय काय?
जातो मी.
अरे पण
रामा लक्ष ठेव ह्यांच्या वा.
हा.
काय नेहमीच असतं याचं, काय करतो ना त्याला त्याचंच माहिती.
बघ, केलं का नाही प्लॅननी काम?
हा, याला खरं लका. कस काय र?
सांगितलं होतं का नाही तुला?
अरे पण कस काय?
तुला काय करायचं, चल.
लका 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 लका. ऐ.
चल इथे थांबू. मी काय म्हणते, जायचं का आपण आईस्क्रीम खायला?
हो हो चल, मागच्या वेळेस आपण खाल्लेली तिथलीच खाऊ. हो चल.
हो नक्की, चल.
राम तू येतोस ना?
अरे तुम्ही कशाला त्रास करून घेता, मी आहे ना, मी आणतो आईस्क्रीम. तुम्ही इथेच थांबा, मी घेऊन आलो.
ठीक आहे,
ठीक आहे,
काका, आपले पार्सल रेडी ना?
हा. हा, रेडी.
हां द्या पटकन.
लगेच.
आणि मी सांगितलेले ते काम केले ना?
हा.
कुठे आहे ते कुलूप?
ठीक आहे.
हां थांबा, ते येऊ का बरं?
हा.
हे घ्या.
Thank you.
Thank you.
मस्त आहे ना?
खा खा, पोट भरून आईस्क्रीम खा, कारण ह्या आईस्क्रीममधली भांग खाऊन तू स्वतः मला कलर लावा येशील. माझा अपमान करते काय? बघ आता तू बघतच राहा फक्त.
छान आहे ना?
हां, तुला काही होतंय का ग?
नाही, तुला काय होतंय का?
नाही.
अरे अरे लका, पण कुठू दादा गेला, राम्या आहे की लका?
हां, त्याचा पण कार्यक्रम करू, चल.
दे इकडं, मी काड्या टाकून येतो. इथं मंदिरात चांगलं दिसत नाही ना गाणं. मी आलो कचरा कुंडीत टाकून.
Are you okay?
हां चल ना आपण आतमध्ये बसू, मला लय कशी तरी होत आहे ते. चल.
हा चल.
अगं काय होतंय? सरळ सरळ थांब.
हा, काही नाही काही नाही.
काय होतंय का तुला?
वैशे, आज रंगपंचमी ना ग?
हो.
जा उठ, कलर घेऊन ये. मला ना, मला सगळ्यांना आज कलर लावायचा आहे.
अगं पण कशाला?
जा.
अगं तूच तर बोलली तुला इन्फेक्शन होतंय म्हणून, आणि आता काय कलर आणाय सांगतेस?
ए गप गा. जा कलर घेऊन ये मला सगळ्यांना.
आता इथे कुठे भेटायचे अगं कलर? तुला काय होतंय काय नक्की आज?
जा कलर घेऊन ये जा.
बरं तू थांब, व्यवस्थित थांबशील ना, मी लगेच घेऊन येते.
हा जा.
एकच मिनिट.
अरे अरे काय केलं हे?
दे सोडून त्याला, चल.
अरे मेलं बिलं असलं तर.
मरू दे, चल.
आ.
बस.
I I इकडे इकडे, अरे ए, इकडे.
ये.
भांड्या, शीतलने मला आवाज दिलाय काय रे?
हा आयला का तुलाच दिलाय का?
हा ना, चल बरं, काय म्हणते बघू तरी.
चल चल बघू काय विषय.
अगं खाली बस, खाली इथं बस. हॅलो कुठे दादा, कुठे असतील तिथनं पटकन ये. शीतलीमधनच येड्यागत करायला लागली, तिला चक्कर पण आली आहे. हो हो इथंच आहे मंदिरात आम्ही, ये लवकर. हा नीट बस इथं, कुठू दादा येतोय.
अगं बाई, तुझं अजून आवरून नाही व्हय झालं?
कशाचं काय, ह्या पोरामुळं ह्या दिरामुळं काय होतंय का? त्यांचंच करावं लागतंय सगळं, त्यांना उठवा, आंघोळ्या घाला आणि तिथनं पुढं जायचंय सगळं. हं?
माझं बघ, मी सगळं घरातलं उरकून सगळं आवरून कामाला चालली.
तुझं काय बाई, मस्त मेकअप करून चालली तू कामाला, माझं अजून धुणं भांडी तसंच पडलं या.
मग तू कधी उरकायची? आज पण नाही येणार का?
नाही बाई, आज नाही व्हायचं बघ. हो, ह्यांचंच आता आवरून रांगी लावलंय ह्यांना, आता माझं बघू दे, धुणं भांडी राहिलंय माझं, तेवढं करायचंय.
तिथं कामात तिथं पण बायका नाहीत आल्या, आता मी काय एकटीच जाऊ का?
नाही बाई, अजून लय सणासुदीच कुठं जाते कामाला, तू तरी कशाला निघाली ग?
मी चालली सणाची आवरून, तुझं अजून आवरून नाही झालं?
नाही आता जाऊ दे मग, मला नाही आज जमायचं, तेवढं आजच्या दिवस कर.
आता जावंच लागल, तिथं पण काम पडलंय.
मग ठीक आहे, मग तू जा, मी येईल उद्या मग.
बरं मग बघ तुझ्या ह्याने.
चालतंय, येते मग मी.
हॅप्पी होली.
नको. काय आहे असं लावते ती का मध्ये कुठं वाटत इथं happy holi.
अगं तू माझी मैत्रीण आहे
आधीच आवरून नाही झालं माझं, काय नाही.
म्हणूनच लावलाय.
आता कशाचं आधी सांगायचं, मी तरी घेऊन आली असती की. बघू आहे का राहिलाय का. हो दे, happy holi. चला आता कुठं चाललेली ग, सगळं भरवलं मला.
चल.
कुठं गेलती का?
कुठं तवा रस्त्यावर येतानी,
हे तोंडाला कोण लावलं काय?
रस्त्याने येतानी लागलं.
हा, असा फटका टाकाय पाहिजे ना.
Happy Holi.
Happy Holi.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.